सध्या आपण बघतो आहोत की सातपुडा या शासकीय निवासस्थानी आता हालचालींमध्ये वाढ झालेली बघायला मिळते. पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे, बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे सातपुडा या त्यांच्या शासकीय निवासस्थानाच्या बाहेर. आणि सध्या जे अंजली दमानिया बोलले की वैद्यकीय कारणास्तव हा राजीनामा दिला जातोय का, एकदा दृश्य दाखवू. मी माझ्या कॅमेरामॅनना विनंती करते की सातपुडा या त्यांच्या शासकीय बंगल्याच्या बाहेरची सध्याची दृश्य आपण बघतो आहोत की ज्या बंगल्याबाहेर सकाळपासूनच खरं तर शुकशुकाट बघायला मिळत होता, काही मोजके सुरक्षा रक्षक होते या ठिकाणी. आता मात्र पोलिसांचा बंदोबस्त हा वाढवण्यात आलेला आहे. इतकंच नाही तर माध्यमकर्मी या ठिकाणी मुक्ततेने वावरू शकत होते, आता या ठिकाणी बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे. सकाळपासून खरं तर काही कार्यकर्ते हे Dhananjay Munde यांना भेटण्याचा प्रयत्न करत होते, मात्र त्यांना भेटू दिलं गेलं नाही. Dhananjay Munde हे आज कुणालाही भेटणार नाही असं त्यांच्या सुरक्षा रक्षकांनी त्यांना निरोप दिलेला आहे. काही बीड परळीमधले जे नागरिक होते जे आपल्या समस्या घेऊन नेहमी Dhananjay Munde यांच्याकडे येतात, त्यांना भेटतात, बरीचशी गर्दी असते इथे आणि आता तर अधिवेशन काळ आहे त्याच्यामुळे अनेक जण आपली कामं घेऊन येतात, आपल्या भागातला मंत्री आहे यानुसार सुद्धा ते कामं घेऊन येतात, मात्र आज इथे कोणताही कार्यकर्ता दिसत नाहीये.
ठीक,
सगळ्यात महत्त्वाचं, हे ट्वीट झाल्यानंतर तातडीने पोलीस बंदोबस्तात वाढ झालेली आहे सातपुडा बंगल्याच्या बाहेर आणि हा पोलीस बंदोबस्त वाढल्यानंतर आता इथे कोणी कार्यकर्ते जमा होणार
खरं निश्चितच. काय यावरून विरोधक आता आक्रमक होणार का हेही बघावं लागणार आहे. मनशी, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा.
Zee 24 Taas.